नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आज पीक विमा योजना 2024 बद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. काय काय नवीन याच्यासाठी रूल्स आलेत, काय काय प्रोसेस आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स याच्यासाठी लागणार आहे, याचे संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. मित्रांनो, जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नॉलेजेबल आणि तुमचे कामाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर कुठलाही उशीर न करता सुरू करूया आजचा व्हिडिओ, जो की पीक विमा 2024 बद्दल आहे. राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे 1 रुपयात पीक विमा, जे की केंद्र सरकारने ही योजना सुरू केली होती सर्व शेतकऱ्यांसाठी. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 1 फेब्रुवारी 2024 रोजी मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळातील अंतरिम अर्थसंकल्प सादर केला होता. या अर्थसंकल्पात त्यांनी अनेक योजनांची घोषणा केली होती. तसेच पंतप्रधान पीक विमा योजनेचा ही त्यांनी 4 कोटी शेतकऱ्यांना लाभ झाला असल्याची माहिती दिली होती. शेतकऱ्यांच्या पिकाचे अतिवृष्टी, गारपीट, चक्रीवादळ, दुष्काळ, अवकाळी पाऊस, कीटकनाशक प्रादुर्भाव तसेच अन्य नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेला पिकाचे नुकसान होते. या नुकसानीच्या काळात शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य करणे हेच प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा मुख्य उद्देश आहे. योजनेचा देशातील शेतकऱ्यांना मोठा फायदा होत आहे. नैसर्गिक संकटाच्या शेतकऱ्यांना दरवर्षी फटका बसतो. शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठे नुकसान होते. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारने ही योजना सुरू केली होती, जी की प्रधानमंत्री पीक विमा योजना आहे. राज्यातील शेतकऱ्यांना आपल्या पिकाचा विमा काढण्यासाठी शेतकऱ्यांकडून नामपत्र 1 रुपया घेऊन पीक विमाचा हप्ता महाराष्ट्र सरकार भरणार आहे. त्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना 1 रुपया विमा काढता येत आहे. राज्यातील एकही शेतकरी पीक विमा पासून वंचित राहू नये म्हणून राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या पीक विमाचा हप्ता स्वतः भरणार आहे. शेतकऱ्यांना केवळ 1 रुपया आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेचा लाभ घेता येणार आहे, तोही 1 रुपयात नामपत्रात शुल्क भरून. त्यामुळे वाट कसलीही बघता आत्ताच तुम्ही जवळच्या CSC सेंटरमध्ये जाऊन आपला पीक विमा अर्ज भरून द्या. आणि जर तुमच्याकडे घरी लॅपटॉप आणि स्मार्टफोन असेल तर त्याच्यावरही तुम्ही तुमचा पीक विमा भरू शकता. यासाठी मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कशा प्रकारे तुम्ही घरून पीक विमा तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉपमधून भरू शकतात. आता बघा, तुम्हाला याचं महत्त्वाचं जे पीक विमासाठी काय काय अटी आणि शर्ती आहे तीही आपण जाणून घेणार आहोत. बघा, पिकाचे दुष्काळ, अतिवृष्टी, पूर्ववादळ, गारपीट, अवकाळी पाऊस आणि नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्यास पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना भरपाई म्हणून नुकसान भरपाई दिली जाते. पंतप्रधान मंत्री पीक विमा योजनेचा अर्ज ऑनलाईन पद्धतीनेही करता येतो. कुठल्याही CSC केंद्रावर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता किंवा स्वतःही तुम्ही अर्ज करू शकता. याची ऑफिशियल वेबसाईट मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन जरी तुम्हाला समजत असेल की कशा प्रकारे भरायचं तर डायरेक्ट तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून तुमचा फॉर्म तुम्ही तिथून भरू शकतात. त्यासाठी तुम्हाला पुढील कागदपत्रे आवश्यक. पीक विमा योजनेबद्दल थोडक्यात माहिती तुम्हाला देतो. जसे की पंतप्रधान योजनेचं नाव जे आहे ते पंतप्रधान पीक विमा योजना आहे. ही केंद्र सरकारने सुरू केलेली आहे. ही सुरू करण्याचा दिनांक होता 13 जानेवारी 2016. याचे शुल्क जे आहे ते 1 रुपयामध्ये तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. याचा उद्देश एकच आहे, पिकाचे नुकसान झाल्यास आर्थिक मदत शेतकऱ्यांना व्हावी आणि ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकतात. आणि बघा, अधिकृत वेबसाईट त्याची ही आहे. आता बघा कशा कशा पद्धतीने ह्या पीक विमा संरक्षण आहे. तर हवामान घटकाच्या प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकाची पेरणी किंवा लावणी न झाल्यामुळे होणारे नुकसान, पिकाच्या हंगामामध्ये हवामानातील प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकाचे होणारे नुकसान, पीक पेरणीपासून काढणीपर्यंत नैसर्गिक आग, वीज कोसळणे, गारपीट, वादळ, चक्रीवादळ, पूर, शेती जलमय होणे, भूस्खलन, दुष्काळ, पावसातील खंड, कीड, रोग इत्यादी बाबींमुळे उत्पन्नात येणारी घट या कारणांमुळे हा तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. तर तुम्हाला याच्यासाठी ई पीक पाहणी करणे देखील आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही तुमचा पीक विमासाठी अर्ज भरून झाल्यानंतर येणाऱ्या 14 ते 15 दिवसानंतर तुम्हाला ई पीक पाहणी ॲपवर तुम्हाला ई पीक पाहणी लावायची, जे की शेतकऱ्याने आपल्या शेतात पिकवलेल्या पिकाची ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. विमा योजनेत निवडलेले पीक आणि ई पीक पाहणीमध्ये नोंदवण्यात आलेले यामध्ये तपायती मुद्दा उद्भवल्यास ई पीक पाहणीमध्ये नोंदवण्यात आलेले पीक अंतिम गृहीत धरण्यात येणार आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची शाखा, राष्ट्रीयकृत बँकेची शाखा, नजीकचे विविध कार्यालय, कार्यकारी सोसायटी, कृषी खात्याचे कृषी सहाय्यक व कृषी पर्यवेक्षक मंडळ, कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी तसेच जिल्ह्यांचे ओळखपत्र जसे की Aadhaar card, PAN card, driving licence, मतदान कार्ड, ID card, passport यापैकी कुठलेही एक चालेल. शेतकऱ्यांचे रहिवासी प्रमाणपत्र, आधार कार्ड चालेल. शेतकऱ्यांना शेतात पिकाची पेरणी झाली याचा पुरावा सादर करावा लागणार आहे. पेरणीच्या पुराव्यासाठी शेतकरी, तलाठी, सरपंच तसेच ग्रामपंचायत पत्र किंवा ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. शेती करार तत्वावर करणारे जर कुणी असेल तर त्यांनाही स्टॅम्प लागेल. तुम्ही जरी दुसऱ्याची शेती करत असाल तर तुमच्या स्टॅम्प बनवावा लागेल. आता तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, सोप्या भाषेत तुम्हाला जरी तुम्हाला स्वतःला करता येत नाही तर तुम्ही जवळच्या CSC सेंटरमध्ये जा, एवढे डॉक्युमेंट्स घेऊन ते तुमचा अर्ज भरून देतील. आणि जर तुम्हाला स्वतः अर्ज करायचा आहे तर मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला इंडिव्हिज्युअली फार्मर कॉर्नरमधून तुम्ही स्वतः कसा अर्ज भरू शकता ते सांगणार आहे. म्हणून चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्याजवळ लगेच येईल आणि तुम्ही पाहून लगेच तुमचा अर्ज भरू शकतात. अशा पद्धतीने पीक विमा 2024 बद्दल ही माहिती होती, कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, काय काय डॉक्युमेंट्स लागतील, तर अशा पद्धतीने हा अर्ज तुम्हाला करायचा आहे. काही डाऊट्स असेल तर मला रिक्वेस्ट करा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते डाऊट्स क्लिअर.